नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर मनोर विक्रमगड जव्हार राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात नावजे येथील सत्तेचाळीस वर्षीय अनिता पाटील या महिलेला जीव गमवावा लागला. या प्रकरणात संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी भूमिसेना आणि कुणबी सेना पालघर जिल्ह्यातर्फे करण्यात आली आहे. कुणबी सेनेचे जिल्हा प्रमुख अविनाश विष्णू पाटील सह कुणबी सेनेचे पदाधिकाऱ्यांनी आणि भूमिसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा अधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांना निवेदन दिले आहे. तीस सप्टेंबर रोजी अनिता पाटील आपल्या पतीसोबत मोटरसायकलने पालघरहून नावजे येथे परतत असताना सज्जनपाडा परिसरात मोठ्या खड्ड्यामुळे अपघात झाला. या अपघातात त्या गंभीर जखमी होऊन गेल्या आठ दिवसापासून उपचार घेत होत्या. अखेर सात ऑक्टोबर रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कुणबी सेनेच्या निवेदनानुसार हा रस्ता मागील अनेक दिवसांपासून अत्यंत खराब अवस्थेत असून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, ठेकेदार आणि स्थानिक प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे हा अपघात झाला आहे. रस्त्यावरील खड्ड्यांबाबत वारंवार तक्रारी करूनही दुरुस्तीची कोणतीच उपाययोजना करण्यात आलेली नाही. तसेच कुणबी सेनेने दिलेल्या निवेदनावर मागण्या केल्या आहेत की मृत अनिता पाटील यांच्या कुटुंबियांना तातडीने शासनाकडून आर्थिक मदत द्यावी. महामार्गावरील तसेच परिसरातील सर्व नादुरुस्त रस्त्यांची युद्ध पातळीवर दुरुस्ती करून भविष्यातील अपघातांना आळा घालावा. तसेच आठ दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही कुणबी सेना आणि भूमिसेनेने दिला आहे. या निवेदनाची प्रत पालकमंत्री गणेश नाईक आणि जिल्हाधिकारी पालघर यांनाही पाठवण्यात आली आहे. आता पाहावे लागेल याविषयी प्रशासन काय पाऊल उचलते.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.